नमस्कार मित्रांनो, ration card धारकांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. तर आता राज्य सरकारच्या माध्यमातून पांढऱ्या असेल किंवा पिवळ्या असेल किंवा या ठिकाणी केशरी जी काही शिधापत्रिका जे आहे ते या ठिकाणी मुद्रण आणि वितरण जे आहे ते याचं बंद करण्यात आलेलं आहे. तर काय आहे सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून आपण पाहतो राशन धान्य दुकानामध्ये या ठिकाणी जेव्हा आपण राशन धान्य घेण्यासाठी जातो तर त्या ठिकाणी एक मशीन या ठिकाणी पाहू शकतो आपण, ई पॉस मशीन ज्याला आपण म्हणतो. तर त्या मशीनच्या माध्यमातून आपल्याला जे काही धान्याचं जे काही वितरण आहे ते केलं जाते. यामध्ये त्या ठिकाणी आपल्याला अंगठा घेतला जातो आणि जे काही धान्याचं वितरण आहे ते आपल्याला होते. त्या ठिकाणी त्याची नोंद होऊन जाते की यांना धान्य मिळालेलं आहे आणि तिथून त्याचा स्टॉक आहे तो कमी होऊन जातो. त्या मशीनमध्ये ते बॅलन्स जे होतं आपल्या नावाचं ते कमी होऊन जाते. तर अशा पद्धतीने जी काही प्रोसेस आहे ते सुरू होती. आणि अगोदर कसं होतं, ज्या ठिकाणी आपल्याकडे जे काही ration card होतं त्यावरती पेनाने आणि ऑफलाईन पद्धतीने जे आहे ते नोंदणी केल्या जात होती. आणि आता जे आहे ते या ठिकाणी ह्या मशीन आल्यामुळे आता या मशीनच्या माध्यमातून जे काही राशन धान्य दुकानाच्या माध्यमातून वितरण होत असल्यामुळे जे काही ration कार्डचा वापर आहे तो कमी झालेला आहे. त्यांना जे काही S R C number ration card धान्याचे काही दुकानदार आहे ते त्या ठिकाणी त्याचा जे काही कुटुंब लाभार्थी असेल त्याचा बारा अंकी एस आर सी नंबर त्या मशीनमध्ये टाकतो आणि त्यानंतर जे काही त्याची पूर्ण डिटेल त्या ठिकाणी जे काही त्याचं ई ration card ज्याला आपण म्हणू शकतो ते पूर्ण त्या ठिकाणी दिसते. त्यामुळं जे आता जे काही ऑफलाईन आपलं ration card होतं त्यावरती एंट्री मारण्याचं काही काम नाही आणि त्यामुळे त्याचा जे काही वापर आहे तो कमी झालेला आहे. तर आता काही ठिकाणी फक्त जे काही ॲड्रेस प्रूफसाठी जे काही ration card आहे ते मागते मागतात, तर त्याची काही झेरॉक्स आहे ते आपण बऱ्याच ठिकाणी देतो. परंतु आता जे काही सध्या जे आहे ते आतापर्यंत अशी प्रोसेस चालू होती, ज्यांनी online अर्ज केला त्यांना जे काही ration card आहे ते फिजिकल स्वरूपात देण्यात येत होतं, जरी त्याचा वापर होत नव्हता. आणि वन नेशन वन रेशन हे कॉन्सेप्ट आल्यामुळे तर आता या ठिकाणी डायरेक्ट आधार कार्डला जे आहे ते ration कार्डसोबत आधार कार्ड लिंक केल्यामुळे कोणी कुठूनही रेशन घेऊ शकतात. त्यामुळं आता ration कार्डचं काम नाही हे सरकारच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळं आता जे काही नवीन अर्ज करतायत किंवा नवीन कुटुंब जे आहे नवीन शिधापत्रिकासाठी अर्ज करत आहेत त्यांना जे आहे आतापर्यंत जी काही शिधापत्रिका देण्यात येत होती, परंतु त्या शिधापत्रिकेचा जे आहे ते कुठेही वापर होत नव्हता आणि त्याच्यावरती online सर्व प्रोसेस असल्यामुळे त्याच्यावरती एंट्रीसुद्धा होत नव्हती की या महिन्याला त्यांनी धान्य नेलेलं आहे. त्याच्यामुळं सरकारची ही बाब लक्षात आली आणि त्यांनी जे आहे ते आता जेवढा त्यांच्याकडे स्टॉक उपलब्ध होता तेवढे ration card जे आहे ज्यांनी आता वाटणं सुरू केलेलं आहे. आणि आता जी काही नवीन छपाई आहे ration कार्डची, मग ते पांढरं असेल किंवा पिवळं असेल किंवा केशरी असेल, अशा तिन्ही शिधापत्रिकाची जी काही छपाई आहे आणि वितरण ते बंद करण्यात आलेलं आहे. तर आता बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येईल. आता जर कोणाला जर ॲड्रेस प्रूफ म्हणून कुठे द्यायचं असेल या ठिकाणी ration card, तर त्यांनी कसं द्यायचं, तर त्यांना जे आहे ते डिजिटल पद्धतीचं जे नवीन आता ration कार्डसाठी अप्लाय करत आहेत त्यांना डिजिटल पद्धतीचं एक असं मोठं एकाच पेजवर असणारं जे काही ration card आहे ते देण्यात येत आहे. यामध्ये त्याचं जे काही सर्व कोणत्या योजनेसाठी कोणत्या स्कीम अंतर्गत ते ठिकाणी स्कीम लिहून येणार आहे, कुटुंब प्रमुखाचे नाव लिहून येणार आहे त्याच्यावरती, आणि त्यामध्ये जे काही कुटुंबातील तपशील आहे, कुटुंबामध्ये किती व्यक्ती आहेत त्याचे नावसुद्धा त्या ठिकाणी दिसणार आहे, कोणत्या योजनेसाठी हे पात्र आहेत ते सुद्धा दिसणार आहे. आणि ते जे काही ई शिधापत्रिका आपण ज्याला म्हणू शकतो ते त्या ठिकाणी तुम्हाला ॲड्रेस प्रूफ म्हणून तुम्हाला कुठे द्यायचं असेल तर ते तुम्ही देऊ शकता. परंतु आता तुम्हाला जे काही फिजिकली जी काही शिधापत्रिका आहे ती या ठिकाणी मिळणार आहे. जेवढा स्टॉक त्यांच्याकडे अवेलेबल असेल तहसीलकडे तेवढं जे काही वितरण आहे ते होऊन जाईल आणि आता जे नवीन असतील स्टॉक संपल्यानंतर त्यांना ई शिधापत्रिका मिळेल. तसेच आता ही ई ई शिधापत्रिका जी आहे ती या ठिकाणी त्याची साईज सहज आपल्याला वापरणं शक्य नाही, त्याच्यामुळं आता सरकार या ठिकाणी जी काही स्मार्ट कार्ड वितरण करण्याच्या तयारीमध्ये आहे. लवकरच जे काही ई शिधापत्रिका जी आहे ते आपल्याला आपलं आधार कार्ड असेल किंवा वोटिंग कार्ड असेल असं स्मार्ट कार्ड स्वरूपातसुद्धा जे आहे ते आपल्याला मिळणार आहे. आणि याच्यावरचा जे काही एस आर सी नंबर आहे हा महत्त्वाचा राहणार आहे, कारण की एस आर सी नंबरच्या माध्यमातून सर्व आपले जे काही कामं आहे ते होणार आहे. जर तुम्हाला कुठे ॲड्रेस प्रूफ म्हणून द्यायचं असेल तर ते डिजिटल ई जे काही ration card आहे ते सुद्धा तुम्ही देऊ शकता. हे सर्व इकडे ॲक्सेप्टेबल आहे. त्या ठिकाणी तुम्हाला जर या ठिकाणी ration card मागितलं तर तुम्ही ते ई ration कार्डसुद्धा देऊ शकता. यामधून सुद्धा तुमचे सर्व कामं होणार आहे, कोणतेही काम तुमचं थांबणार नाही. अशा पद्धतीचे जे काही शासनाच्या माध्यमातून जे काही ration card हरवलं असेल किंवा या ठिकाणी जर खराब झालं असेल, डॅमेज झालं असेल तर त्यांना जर जे काही पुन्हा अर्ज केला या ठिकाणी दुय्यम प्रतीसाठी रेशन कार्डसाठी तहसीलमध्ये, तर त्यांना जे आहे ते आता दुय्यम प्रतीमध्ये जे पहिलं अगोदर जसं ration card होतं तसं मिळणार नाही.
आहे त्यांचं माहिती देण्यात
तर त्यांना आता जे काही नवीन ई ration card आहे ते ई मोठं आहे चौकोनी, तशा पद्धतीचं ई ration कार्ड त्यांना मिळणार आहे. अगोदर जसं मिळालं होतं तसं त्या ठिकाणी मिळणार नाही. अशा पद्धतीची माहिती दुय्यम प्रतीसाठी अर्ज केल्यानंतर जे काही ई ration कार्ड मिळणार आहे हे ई ration कार्ड जे आहे ते सर्व ठिकाणी मान्य असेल.
मध्ये अर्ज देण्यात आले.
कोणत्याही कामासाठी ते तुम्ही ई ration कार्ड जी कॉपी असेल ते देऊ शकता. पण दाखला असेल किंवा काही तुम्हाला सेवा घ्यायच्या असेल तर तुम्ही त्या ठिकाणी ॲड्रेस प्रूफ म्हणून तुम्ही ration card e ration card देऊ शकता. सर्वीकडे ते ॲक्सेप्टेबल आहे. तर अशा मित्रांनो एकंदरीत ही माहिती होती. जे कोणी ओळखीचे मित्र असतील त्यांच्यापर्यंत माहिती शेअर करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती. धन्यवाद.